स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण की बऱ्याच दिवसापासून आपला काय ब्लॉग व्हिडिओ येतच नव्हता मित्रांनो, कारण की कामच तसे होते ना, त्याच्यामुळं काय जमतच नव्हतं ब्लॉग बनवायला. तर ते जाऊ दे मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक चांगली अशी रेसिपी बनवली होती काल रात्री बनवली होती मित्रांनो, पण उशीर झाल्यामुळं काय अपलोड करायला जमलं नाही. म्हटलं मग अपलोड करू म्हटलं सकाळी ना तर संध्याकाळी. तर आता संध्याकाळी झाली मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आणि कसं आहे मित्रांनो, आपले छोटे व्यावसायिक असते ना त्यांच्याच हॉटेलला खरंच चव असते, मोठे फक्त दिखावा असतो, पण पैसा वळायचे काम आहे, दुसरं काही नाही. पण ह्या हॉटेलमध्ये मी बनवून घेतलं मित्रांनो, खरंच मला ना एकदम चांगलं वाटलं बरं का. आणि त्याची बनवायची पद्धत पण छान होती. तर बनवा ब बघा मित्रांनो, आवडलं तर नक्की लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा व्हिडिओ मग. हा बघा आता चिकन वगैरे टाकून घेतले, त्याच्यामध्ये मसाला हळद वगैरे टाकले, धना पावडर टाकली वाटतं. छान पद्धतीने बनवून देतात मित्रांनो. हे कसं गावातले गावात आहे आमचे. त्याच्यावरून कांदा मारला, कापेल कांदा बारीक. मटण वगैरे सगळं बनवून देता ना तुम्ही. चांगले टेस्टी असं बनवून देतात बरं का. अंडे वगैरे सर्व बनवून देतात. पाणी टाकतात आता, मीठ वगैरे टाकलं आता, कोथिंबीर टाकून घेतली. हे काय लसण पेस्ट आहे का, लसूण पेस्ट टाकलं. थोडं चिकट, मीडियम चिकट बरं का. हळद पावडर टाकली ही. त्यांनी पंधरा मिनिटासाठी शिजायला ठेवलंय. पंधरा वीस मिनिटामध्ये झालं का त्याला मग मसाला वगैरे फोडणी वगैरे देऊन घेतील ते. तसं मित्रांनो जे एकदम टेस्टी वगैरे बनत असतं, कायम आपलं ओळखीचाच माणूस आहे, त्याच्यामुळं कसं विश्वासपात्र माणूस एकदम छान अशी भाजी बनवून देतात. अंडा भुर्जी वगैरे, चिकन बिर्याणी सर्व प्रकारचे भाज्या बनवून देतात ते. म्हटलं आज कसं मग चिकनचा बेत होता, म्हटलं मग बनवूनच नेऊ म्हटलं, आहे का नाही. बऱ्याच दिवसाचं चिकन खाल्लं नव्हतं मित्रांनो, त्याच्यामुळं म्हटलं यांच्याकडून बनवून घेऊ. त्यांचं दुकान आहे मित्रांनो तिथे सर्व, म्हणजे चौकातच दुकान तुम्हाला दाखवतो. समोर चौक आहे मित्रांनो, ह्यो श्रीरामपूर रोडला जातो, इकडं आपल्या घराकडे रोड जातो हा, इकडं राहुरी रोड आहे मित्रांनो. जेव्हा त्या गाड्या वगैरे जातात. पंधरा वीस मिनटामध्ये झालं ना ते लगेच आपण त्याला बनवून घेऊ चांगल्या पद्धतीने. अमन चिकन बिर्याणी ऑमलेट पाव सेंटर आहे मित्रांनो. इथं गाडी लावली, पाच दहा मिनिटा मिनिटामध्ये होईलच, तुम्हाला दाखवतो मग. बघा इकडं बिर्याणी तयार केली मित्रांनो, घरून घरूनच बनवून आणते ते. इथं फक्त गरम वगैरे करून देत असते. पार्सल झालं ना हे बघा पार्सल आलं होतं, लगेच बिर्याणी बनवली. गरम केला प्लेट, थोडा गरम वगैरे केलं ना तर एकदम खायला गोड लागते. हे बघा तिकडे पा पातेल्यामध्येच घ- भर घरूनच आणता ना तुम्ही बनवून. बघा छान अशी बिर्याणी, कॅरी बॅग वगैरे सर्व सुविधा आहे, आहे की नाही. हा बघा इकडं आपलं चिकन बनतं. अजून याला किती शिट्ट्या होत्या? अजून दोन का? दोन याच्यात होईल रेडी मग. अजून दोन शिट्ट्यामध्ये होईल. बाकीची प्रोसेस अजून बाकी आहे त्याला. आपलं चिकन शिजून झालं मित्रांनो, तेल टाकून आता त्याला फोडणी वगैरे देऊन घेऊ. मसाल्याची मसाल्याची त्याला फोडणी देताना आता
हा, कांदा वगैरे टाकायचा.
हां कांदा वगैरे टाकून देतील ते आता. बघा कांदा टाकत थोडं राहू द्या तुमच्या हातात.
राहू दे तुमच्यात, राहू दे. कांदा घ्या.
बारीक कांदा घेतला ना, मीठ मीठ का
हम्म. मीठ.
आता हलवून घ्यायचं काय तुला मिक्स करून घेतलं त्यांनी. थोडा गॅस पण थोडा वाढवलाय. त्या बघा तिथं त्यांचं मसाले वगैरेचं सर्व आहे साहित्य आणलेलंच असते त्यांनी. आलं न आलं लसूणची पेस्ट टाकली बरं का त्यांनी. आता तिकडे मसाले काढून घेतले, ते टाकतील, सांगतील आपल्याला ते कोणते कोणते मसाले टाकले त्यांनी. आता याच्यात कोणते कोणते टाकणार तुम्ही मसाले?
त्यात कांदा, लसूण, कोथिंबीर आहे, धना पावडर, किचन किंग मसाला आहे
अजून
आणि हळद आहे थोडी.
हळद आहे ना, हळद वगैरे किती आपले मग भरपूर मसाले घेतलेत मित्रांनो त्यांनी. हे बघा ओपन केलंय आता, शिजलंय एकदम, वाफ वगैरे निघते त्याच्यातून. आता कसा मसाला वगैरे सर्व घेतलेलं आहे मित्रांनो त्यांनी.
काळा मसाला टाकायचा
हे बघा काळा मसाला ऍड केला आता त्यांनी,
घरगुती.
घरगुती मसाला आहे ना.
कांदा, लसूण, कोथिंबीर आहे, धना पावडर, हळद, किचन किंग मसाला.
हे बघा एवढे मसाले त्यांनी टाकले त्याच्यात पातेल्यामध्ये. आता मित्रांनो आपल्याला सुक्क बनवायचं आहे, याच्यासाठी प्रोसेस बघा तुम्ही.
घरी रोजच खातो म्हटलं चला आज यांच्या हाताने बनवून घेऊ. छान पद्धतीने बनवते.
चिकनचा आता सूप वापरणार आहे आपण.
ह्या बघा सूप टाकलं चिकनचं, सूप टाकून घेतला. आता चिकन त्याच्यात टाकून घेऊ मित्रांनो. मसाला वगैरे टाकून घेतला, सर्व चिकन त्याच्यात टाकू. वाव, छान पद्धतीने मसाला एकदम भारी वास येतोय बरं का. अजून किती टाइम लागेल बरं तरी बनायला?
झालं आता.
झालाय तरी अजून वीस एक मिनिटात रेडी होऊन जाईल बरं का. थोडीच प्रोसेस राहिली आता. हे बघा कणी टाकून घेतली.
ले रे आमन पैसे.
कशाची कणी असते ही?
हे सर असतं तंदुरी चिकन लावतात, तंदुरी मटन.
हा हा ये सर, तंदुरी मटनचं काहीतरी ये सरी वाटतं मित्रांनो, तो टाकला त्यांनी त्याच्यात. खूप छान असं वाटतं बरं का, वास पण भारी येतोय. खायला लाजवाबच लागेल, पण एक नंबर बनवतात. थोडं पाणी टाकलं मित्रांनो त्यांनी आता. ह्या बघा पाणी थोडं थोडं फारच आपल्याला रस्सा बनवायचा, आपल्याला सुकच बनवायचं आहे. बघा कोथिंबीर घेतली टाकून आता त्यांनी. बघा चांगलं बनवलंय आता, छान पद्धतीने बनवून दिलं बरं का मित्रांनो. अजून याला किती टाइम लागेल बरं तरी?
झाली आता ती झाली, पाच मिनिटात काढून घ्यायची आपल्याला.
बरं बरं, पाच मिनिटात काढून घ्यायचं. बिर्याणी पण दम बिर्याणी, चिकन टिक्का वगैरे सर्व बनवतात मित्रांनो ते. पण कसं टेस्ट असते ना तिथं गिऱ्हाईक जात असतं. आता मी बघतोय भरपूर, आता अर्ध्या तासापासून इथं उभा उभा आहे मी, पण भरपूर असं गिऱ्हाईक येत आहे. छान पद्धतीने सर्व्हिस दिले ना तर माणसाचं मन पण प्रसन्न होत आहे. पदडी मसाल्याची ऑर्डर आलेली आहे मित्रांनो. मसालामध्ये बनवून द्यायचं हे पण ऑर्डर आलेली आहे त्यांना. आणि एक किलोची बिर्याणी दिली मित्रांनो माझ्या देखता आता. तर दिवसातून भरपूर ऑर्डर काढतात ती.
साडेसातशे मध्ये एक किलो.
साडेसातशे रुपयामध्ये एक किलो के जी बनवून देतात ते.
सगळं मटेरियल आमचं
सगळं मटेरियल त्यांचंच असतं. कोणी बघणार असला आपला तर द्या ऑर्डर मित्रांनो, त्यांना कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला.
झालं, आता काढून घ्यायचं.
या बघा झालंय आपलं, काढून घ्यायचं मित्रांनो. आता चांगल्या पद्धतीने झालंय शिजून वगैरे, काढून घेऊ आता. आता सर्व झालंय मित्रांनो. या बघा पॅक करायला पिशी घेतली त्यांनी, पॅक वगैरे करून देतील आता ते. कसं अंधार पण पडलाय, मस्त बनवून दिलं बरं का. आणि बनवायची पद्धत पण छान आहे त्यांची. हे बघा एकदम छान असं दिलं. वाव, खरंच पैसा वसूल काम आहे बरं का. पण काय मोठ्या हॉटेलला जाऊन उपयोग नाही आहे, आपलं छोटं हॉटेल बघायचं आणि छान पद्धतीने असं बनवून घ्यायचं. सर्व पॅक करते नाही बघा. या बघा बिर्याणी बरोबर हे साल देत असते ते, काय म्हणते त्याला, कोशिंबीर.
कोशिंबीर.
ह्या बघा आपले पॅक करून दिलंय, ते देतेच भाजीसोबत टेस्ट करायला, बिर्याणी सोबत पण देत असते ते. तर मित्रांनो बिर्याणी ब- आपलं सॉरी चिकन मसाला म चिकन बनवून घेतलं, घरीच निघायचं होतं मित्रांनो. त्यांचं दुकान दाखवतो मित्रांनो, चांगले माणसं आहे कसं आणि छान पद्धतीने बनवून देतात. आपण समक्ष उभं असलो ना एकदम मसाले वगैरे छान वापरले मित्रांनो. ह्या बघा अमन चिकन बिर्याणी आणि ऑमलेट सेंटर, पाव सेंटर मित्रांनो त्यांचं भरपूरच. या बघा अंडा फ्राय पण बनवते, बॉईल फ्राय, अंडा खिमा पाव, भुर्जी पाव, मच्छी fry, chicken tikka, chicken biryani, chicken masala, omelette भरपूर बनवून देते बरं का मित्रांनो, आपल्याला जसं लागेल तसं. छोटंसं दुकान आहे पण कसं आहे क्वालिटी असते ना, तिथं माणूस आवर्जून जात अस जात असतो. तर निघू मग मित्रांनो पार्सल वगैरे घेऊन जाऊ घरी, आहे की नाही. तर टाईम पण झालाय. आणि हा बघा हा त्यांचा मुलगा आहे, तो नाव काय भैया?
अमन.
अमन, त्याचं नाव अमन आहे मित्रांनो. हा बघा वडिलाला मदत पण करतोय इथं. संध्याकाळच्या टायमिंग कॉलेजला येतो, अकरावीला बारावीला वाटतं. संध्याकाळच्या टायमिंगला कसं कॉलेज सुटलं म्हटल्यावर लगेच वडिलांना मदत करायला येत आहे. बापले एक बनवते मस्त. तर चला मित्रांनो जाऊ घरी, वर्षा पण वाट बघत आहे घरी.